रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आदिशक्ती मुक्ताई पालखी आगमन सोहळ्यानिमित्त भव्य दिंडी स्पर्धा. आज पावसामुळे दिंडी स्पर्धेला थोडा उशीर झालेला आहे. ॲक्च्युली ही स्पर्धा सकाळी नऊला सुरू होणार होती, पण ती पावसामुळे बघा एवढा पाऊस असल्यावरती वारकऱ्यांचा उत्साह पण किती दिसतोय आपल्याला. पाऊस असल्यावरही भरपूर वारकरी आलेले आहेत आणि दिंड्याही जवळजवळ शंभरच्या आसपास दिंड्या आलेल्या आहेत. उत्साहामध्ये थोडंही कमीपणा नाही आहे. आपण बघू शकता आई साहेबांचा रथ, रथाची सजावट, भाविकांची गर्दी. पावसामुळे सोहळ्यास थोडा विलंब झाला. सोहळा नऊ वाजता सुरू होणार होता दिंडी स्पर्धा, पण पावसामुळे थोडा उशीर झालेला आहे. बोली
हं?
लाईव्ह लाईव्ह मोबाईलमध्ये
काय करू मी?
लाईव्ह चेक करा, सुरू आहे का?
चेक करतो ना बाबा.
आपण बघू शकता पावसामुळे
मला छत्रीला का होत नाही ते चालू.
लाईव्ह आहे का चेक कर ना मोबाईलमध्ये.
माझ्या मोबाईलमध्ये ना.
हा
त्याच्यात चालू बॅक लाईव्ह झालं.
हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हं.
साऊंड चेक करा, साऊंड चेक करा, कमेंट करून सांगा आपल्याला साऊंड येतो आहे की नाही. साऊंड चेक करा प्लीज. पावसामुळे
मी पुढे चेक करू शकतो ना, इथे तरी
पावसामुळे थोडा.
बोला होऊन राहिलं. आवाज आहे आहे ना?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आहे.
भारत लाईव्ह सुरू आहे. चला, आपला सगळ्यांचा आवाज येत आहे, त्यामुळे चला करूया सुरू. जे बोलणार लाईव्हमध्ये सुरू आहे, आम्ही प्रयत्न करतोय, पण बघू शकता गर्दी. माऊली माऊली, चला माऊली माऊली. आपण बघू शकता अत्यंत गर्दी झाली. आई साहेबांच्या रथाचे दर्शन, पालखीचे दर्शन आता आपल्यास होत आहे. आई साहेबांच्या पालखीचे दर्शन आपल्यासाठी, माझी माऊलीच्या प्रेक्षकांसाठी खास करून आई साहेबांचे दर्शन बघू शकता आपण, बघू शकता आपण. भाविकांची गर्दी झालेली आहे, आपण बघू शकता. एवढ्या पावसाचाही लोकांचा उत्साह थोडाही कमी झाला नाही आहे. पाऊस एवढा चालू आहे, एक क्षणाचाही बंद नाही आहे. आपण बघू शकता. चला पुढे चला. माऊली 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 माऊली. रथाचं सारथ्य करताना मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र भैया पाटील रथाचे सारथ्य करतायत.
रथ निघालेला आहे आई साहेबांचा, मंदिरावरून रथ निघालेला आहे. याला फॉलो करा. आपण बघू शकता उत्साहामध्ये थोडाही कमी झालेला नाहीये. आपण बघू शकता भाविकांची एकदम. थांबा थांबा, माऊली माऊली मागे मागे. आई साहेबांच्या रथाच्या पुढे शेकडो दिंड्या उभ्या आहेत. अख्खे एवढा पाऊस सुरू असताना सुद्धा शेकडो दिंड्या. आता लवकरच मी तुम्हाला दिंड्यांच्या समोर घेऊन जाणार आहे. आपण बघू शकता, आपण लवकरच हे बघा आई साहेबांचा रथ. हे सोशल मीडियाचे प्रमुख ज्ञानेश्वर हरणे आई साहेबांचे मोठा लेन्स लावलेला आहे. पालखी सोहळ्यामध्ये थोडाही उत्साह कमी झालेला नाही. प्रशासन सुद्धा आहे सहभागी. आपण बघू शकता आपल्या आई साहेबांचे एक फडावरील कीर्तनकार दीपक महाराज. दीपक महाराज, एवढ्या पावसातही लोकांचा उत्साह कमी झालेला नाही, आपण काय सांगू?
शरणागत दिनार्थे परित्राण परायणे सर्वस्यार्थे हरे देवी मुक्ताबाई नमस्तुते. अगदी पावसाच्या वातावरणात सुद्धा मुक्ताबाईच्या भावकांची श्रद्धा किती आहे मुक्ताबाईवर सहज दिसून येते. मुक्ताबाईच्या आगमनार्थ सर्व भाविक जन अगदी मुक्ताबाई करता, मुक्ताबाईच्या दर्शनाकरता आपल्या मुक्ताबाई आल्या म्हणून आपण सुद्धा आपण मुक्ताबाईच्या स्वागतस्थो गेलो पाहिजे.
महाराज, आपल्याला आपल्याला संपूर्ण लोक लाईव्ह बघत आहे महाराष्ट्रभर, एवढ्या पावसातही लाईव्ह भरपूर जण बघताय, आपण काय सांगू शकता?
हो, आपण नेहमी बघतो मुक्ताबाईच्या स्थळावर जेव्हा जेव्हा कोणताही विविध कार्यक्रम राबवला जातो वारकरी संप्रदायाचा, तेव्हा तेव्हा आपल्या खानदेश असेल, मराठवाडा असेल, मध्य प्रदेश असेल आदी करून सर्वच वारकऱ्याकडून नेहमीच चांगला उत्साह आपल्याला वारकरींना लाईव्ह माध्यमाच्या द्वारा असेल अथवा प्रत्यक्ष रूपाने असेल प्रत्येक वेळ आपला पाहायला मिळतो. आणि जबाबदारी प्रत्येक नेटवर्क तर चांगले उपलब्ध घेत असते, त्यामध्ये आपलं माझी माऊली चॅनल असेल, सर्वांच्या माध्यमातून योग्य असं लाईव्ह दिग्दर्शन भेटते. पावसाच्या वातावरणात सुद्धा मुक्ताबाईच्या उत्साहाला पाहण्याकरता सोडा नक्कीच तसा आहे. रामकृष्ण.
आता आपण पालखी सोहळा प्रमुख हरणे महाराजशी बोलूया. हरणे महाराज, पालखी सोहळा प्रमुख.
पंढरपूरचा विधी सगळा आटपून आदिशक्ती मुक्ताई स्वगृही आपुल्या माहेरा जाईल मी आता या येणारी श्री क्षेत्र मुक्ताईनगर समाधी स्थळाला पोहोचलेले आहेत. या पालखी सोहळ्याच्या स्वागताकरता मुक्ताईनगर सिव्हिल सोसायटी, इथले सगळे उद्योगपती, इथले सगळे शैक्षणिक धार्मिक संस्थेचे पदाधिकारी, वारकरी संप्रदायात नितांत प्रेम करणारी मंडळी, सगळ्यांच्या सहकार्याने हा पालखी सोहळा स्वागताकरता मुक्ताईनगर दाखल झालेला आहे. पासष्ट दिवसाच्या प्रदीर्घ प्रवासानंतर वरुण राजाला सुद्धा किंवा इंद्रराजाला सुद्धा देवाला या पालखी सोहळ्यामध्ये भाग घ्यावा असं वाटलं आणि मग वरुण राजाने सुद्धा मेघवृष्टी या ठिकाणी केलेली आहे. चांगल्या प्रकारचा आनंद आहे. ही जर जवळजवळ एक लाख समाज आज आपल्या मुक्ताईनगरमध्ये या सोहळ्याच्या स्वागताकरता आहे. येती वारकरी वाट पाहतो तोवरी घालोनी दंडवत पूषण निरोपाची मात. परमात्माने काय निरोप दिला तो ऐकण्याकरता आईसाहेबांच्या स्वागताकरता सगळी मंडळी आलेली आहे. आदिशक्ती मुक्ताबाईंच्या नवीन मंदिरापासनं तर जुन्या मंदिरपर्यंत हा सोहळा जवळजवळ पुढे जाणार आहे. आणि गेल्या पासष्ट दिवसाच्या साधनेची सांगता काल्याच्या कीर्तनाने त्या ठिकाणी होईल, महाप्रसाद होईल. जवळजवळ परिसरातील सगळ्या लोकांनी मुक्ताई नगर आणि पंचक्रोशी या परिसरातील सगळ्या ग्रामस्थांना, वारकऱ्यांना धन्यवाद आहेत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय.
आपण बघू शकता दिंड्यांचा उत्साह. आपण बघू शकता शेकडो दिंड्या आलेल्या आहेत आई साहेबांच्या आगमनाच्या स्वागतासाठी. अश्वावरती हे स्वार, छोटे छोटे बालगोपाल आपण बघू शकता.
कार्यक्रम मंडळी दोन लाईन मध्ये उभे राहा. दोन्ही साईडला सारखे माणसं उभे राहा.
पाऊस अतिशय चालू असल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये थोडा आपल्याला नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याबद्दल क्षमस्व.